चहा गी पेतो का व?
भजे बोलवा भजे, भूक नाही गेली माई, थंडा समोसा होता माय.
पयाड झाली का म्हणा बायको हे? नाही, काही काम नाही आता. चाय बोलावतो, चाय पे फक्त. झालं असं खाऊन तुय.
10-20 रुपयानं काय जाऊन राहिलं होतं हो तुमचं?
माये काही नाही जात होतो, तू येत जात होतो. हा, तूच पडलीस ती बिमार हे जास्त खाऊन. पहिलेच तू न दोन समोसे खाल्ले आहे, अजून भजी का मागून राहिली होती. घरी गेल्यावर जेवजो आता. पहिलेच एवढी हालत वाढली आणि त्याच्यात बाहेरचं खाऊन राहिली.
घरी गेल्यावर बनवत नाही म्हटलं होतं मी जेवाचं. आता घरी जाऊन करावंच लागन स्वयंपाक. फालतूचा अजून त्रास माझ्या जीवाले.
बरीच हाय हो तू. म्हणजे तुले जवळ भूक नसती लागली तर आमच्या बापले काय उपाशी ठेवलंस तर काय?
<laughs> तसं नाही व, तसं नाही म्हणत होती मी. बनवलं असतं ना तुमच्यासाठी. ते जाऊ द्या, तुम्ही चाय म्हणे ना तर चाय बोलावा ना मग आता.
हो, बोलावतो. ओ, तिन्याचा फोन आला, बस आली का म्हणा. हॅलो, हॅलो बाबा, या ना लवकर. किती टाइम राहून राहिले तुम्ही? बस आली बरं, या लवकर, नाही तर चालली जाईन बस ही. हो हो, आलोच आलोच. चालू आली बस, मग पाय पेजो चहा घी घरी गेल्यावर.
हो बापा, चला आता. तुम्हाला सगळ्याला म्हटलं होतं ना मी, मला लग्न नाही करायचं, तर तुम्ही कसं काय हो म्हटलं त्याला? माझी मर्जी पण नाही विचारली, मला पण नाही तुम्ही काही सांगितलं आणि त्याला हो म्हणून दिलं.
ती परमिशन काय घ्या लागते आम्हाला? आम्हाला माहीत राहते लेकरासाठी काय चांगलं आहे ना काय खराब आहे, समजलं काय?
तुम्हाला काहीच गी नाही समजत, अशीच बैलबुद्धी राहिले तुम्ही सगळे.
देऊ का हो एक त्या कानाखाली? हा, बाप्पाला बैलबुद्धी म्हणून राहिली का तू? पिसायली काय त्या भिकाऱ्यापायी?
भिकारी नाही आहे तो, घर आहे त्याले. आणि राहिली गोष्ट कामाची, तर काम तर करणारच आहे ना तो. कोणतेही काम करणार ना, बिना कामाचं राहणार आहे का?
फोडू का हो तू एक पाहून शेपारली काय जास्त तू? हा, लिहाजच नाही करून राहिली बोलाचा. माझ्या बाप्पाले तोंडवर करून बोलून राहिली तर.
हो हो, टाका ना फोडून, काही पण करा माझं. मी करेन तर त्याच्यासोबत लग्न करेन, नाही तर करणार पण नाही.
मीने हिला घेऊन जा बरं तिकडं, माझ्या नजरेसमोर दिसू नको देऊ आता. आणि मला पाहुण्यासमोर तमाशा नाही पाहिजे.
कायचा तमाशाजी? तमाशा तुम्ही करत आहे, मी नाही. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे क्लिअर.
अ बाप्पा, जास्त नको बोलू. होय अंदर, राग नको आणून देऊ जास्त आता त्या बापाले. चल जा, जा बरं. लक्ष्मी, जा तिले अंदर घेऊन जा.
हो आई. चाल ग चाल, अंदर चाल. बाबा रागात आहे खूप, मारून देईन तुला. चाल बरं.